तर काही जे गेटवर आपल्याला एंट्री भेटत नाही. पोसाव येला ओळखा यो कोण आहे. तुम्हाला थोडं माहित आहे कोणते अंडरपॅन्ट कोणाचे आहे. काहीतरी बघा गाडीवर पोरं बघा किती बसवले. हॅलो welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहेत सगळे? आशा करतो सर्वजण चांगलेच असाल आणि मी पण चांगलाच आहे. तर आजचा बेसिकली बऱ्याच जणांचा प्रश्न असतो इंस्टाग्रामला वगैरे, बरेच जण विचारतात की दादा तुझा शेड्यूल काय असतो, म्हणजे जॉब पण करतो, कॉलेज पण करतो, मग कसा शेड्यूल वगैरे कसा बसतो तुझा, सगळं कसं करतो दिवसभरामध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझा पूर्ण दिवसाचा शेड्यूल सांगणार आहे मी. थोडासा आजचा शेड्यूल थोडासा वेगळा आहे, डेलीपेक्षा थोडासा वेगळा आहे, पण आज कॉलेजला वगैरे चाललो आहे तर म्हटलं तुम्हाला चला एक व्लॉग शूट करू आज आणि तुमच्यासोबत शेअर करू, कारण कॉलेजला बऱ्याचशा गोष्टी आहेत, प्रोजेक्टचे वगैरे काम आहे आणि एक संध्याकाळी अजून एक दुसरं पण काम आहे, ते पण तुम्हाला सांगतो. तर कॉलेजचं वगैरे बाकी आणि दिवसभराचं जे शेड्यूल आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी आज हा व्हिडिओ बघून घ्या आणि ऑन पब्लिक डिमांड की आज आपण आपल्या शेड्यूलचा व्हिडिओ बनवतोय. तर ऑलरेडी मला लेट झालं कॉलेजला निघण्यासाठी, तर फटाफट जाऊया, गाडी काढू आणि फटाफट कॉलेजला निघू. तर काही जे झालं रेडी आणि सगळं पाणी वगैरे घेतलं आणि गाडी बघा इथं लावलेलं आहे. आता हेल्मेट पण मी आता ह्याच्यावरती ठेवतो, पहिले ठेवायचो बाहेर घेऊन जायचो रूममध्ये, आता इथे ठेवतो. आता गाडी फटाफट ओपन करू आणि निघूया. तर काहीच हॉस्टेलपासून कॉलेजला यायला मला 15 मिनटं लागतात आणि ऑलमोस्ट आता मी पोहोचलो आहे. बट इथे थोडासा मी चहा वगैरे पिणार, कारण मी नाश्ता वगैरे काय केला नाही. तर इथे मागे जे चहाचे स्टॉल आहे ना, इथे मी नेहमी चहा पितो. तर आता इथे आपण चहा पिऊ, कारण इथे चहाची टेस्ट I like, मला आवडते चहाची टेस्ट. आणि नंतर मग कॉलेजला जाऊ. तर ऑलरेडी लेट झालो मी आणि मला आता कॉलेजमध्ये घेतात का नाही त्याचा पण मोठा टेन्शनच आहे. कॉलेजमध्ये आतमध्ये गेटवरती अडकवलं नाही पाहिजे. आता गळ्यात मंगळसूत्र पण घालावं लागेल, तर ते ID card वगैरे घालावं लागेल आणि मग बघू आता कॉलेजमध्ये एंट्री वगैरे जात का नाही. प्रिंटचं पण थोडंसं काम आहे, प्रिंट पण काढून घेऊ. प्रिंट मारायला आलो आता, प्रोजेक्टचं थोडंसं काम आहे आणि सीन असं झालं आहे की गेटवरून आतमध्ये घेत नाहीत, तर आता तिथे बघावं लागेल. म्हणजे एक माझे प्रोजेक्ट मेंबर आहे ना, ती पण गेटच्या बाहेर, तिला पण थांबवले, तर तिचा पण थोडा लफडा झाला आहे. तर आता मला पण घेतात का नाही प्रॉब्लेम आहे. तर आतमध्ये काही मेंबर्स आहेत, ते बोलले ग्रुप आले की तू ये आणि मग आम्ही जाऊन आणि सरांना सांगतो की ह्याला घ्या असं, कारण तसंही मला 2 वाजताच काम आहे कॉलेजला. तर बघू आता आपल्याला आतमध्ये एंट्री देत आहेत का नाही, देखना पडेगा. ओके गाईज, प्रिंट घेतली मी आणि हे पण लावले, म्हणजे ID card पण घातलंय, मंगळसूत्र आपलं. आणि आता फटाफट जाऊया, बघूया आता कॉल आतमध्ये एंट्री देतात का नाही, काय सीन आहे बघूया. तर गाईज गेटवर आपल्याला एंट्री भेटत नाही. हे काका आहेत ना, ते काकांना आज वाटतं कोणतरी सांगून ठेवलं की 10च्या नंतर जे येतील त्यांना एंट्री नाही, तर आता आपल्याला एंट्रीच नाही भेटत आहे. तर आता बघू, मी पाठवले मित्रांना की जा आणि सरांना जरा भेटा असं, म्हणजे आपल्याला एंट्री भेटेल. ते बोलतायत सरांना विचारा नंतर 10 नंतर कोणाला एंट्री द्यायला नाही सांगितली. पण माझा तसंही पेपर आहे आज, पण पेपर दुपारी 2 वाजता आहे आणि प्रोजेक्टचं काम आहे, तसं मी थोडासा लेटच झालो, बट काहीतरी जुगाड करून आणि आपले आतमध्ये एंट्री घेऊ. बघू आता भेटते का नाही एंट्री ते. माझ्यासोबत ते बाकीचे पण थांबलेत, म्हणजे हा पोरगा आहे, हा पण थांबला आहे, तिकडे मागे 2 पोरी आहेत आणि तिकडे अजून मागे एक जण अजून पोरगा आहे. सगळेजण बाहेर थांबलेत, हे सगळे लेट आलेत म्हणून. तर गाईज रॉयल पास भेटला आपल्या मित्रांनी आपल्याला, म्हणजे आपले ग्रुप सर्कलने आपल्याला घेऊन दिलंय. परमिशन मागितली सरांकडे. बघा हे बघा, हे ह्यांनी आपल्याला परमिशन घेऊन दिलेले आहे. फायनली आता आपल्याला एंट्री भेटणार आहे. मी काकांना सांगितलं ना, एक दोन जण आहेत, दोन जण. ओ ये लवकर चल. एक आम्हाला दोघांना एंट्री भेटली, बाकीच्यांना बाहेरच ठेवलंय. तर थोडासा त्यांच्यासाठी वाईट वाटतंय, पण माझ्यासाठी चांगलं वाटतंय.
सरांनी बघितलं तर यायला नाही देणार.
ऐश्वर्या आणि thank you, तुला thank you, आतमध्ये जाऊन सांगतो. काहीच प्रिंट आणलेत पण सगळे आडझोड आणलेत मी, त्याच्यामुळं आता सगळे अरेंज करायला लागतात आपल्याला. करतायत हुशार लोक, अरेंज करतायत, आपण फक्त असेच आहे. तर काहीच क्लासमध्ये सध्या मी आता एकटाच बसलोय, कारण हे बघा मागे सगळा क्लास रिकामा आहे. आज कोणी पोरं आलेले नाही जास्त, त्याच्यामुळं बाकीचे आले ते गेले आमचे प्रोजेक्टवाले वगैरे. प्रोजेक्टचं थोडंसं काम झालं आणि आता बाकीचं काम मलाच करायचं आहे, तर ते आता मी घरी गेल्यावर करेन. आणि आता 2:30 वाजता माझा पेपर आहे KTचा. एक दोन विषय बॅकला राहिले होते, त्याचा पेपर आहे. तर त्याच्यासाठी आता आपल्याला थांबावं लागणार 2:30 वाजेपर्यंत. मग 2:30 ते 5:30 वाजेपर्यंत पेपर आहे. मग तो 5:30 वाजता पेपर संपेल, मग इथून जायचं हॉस्टेलला, हॉस्टेलला जाऊन मग पुढचा. तर ते पण तुम्हाला दाखवतो 5:30 नंतर पेपर सुटलेला तर काय सीन असतो तो. हे बघा, हे खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू आहे आणि इकडं मेट्रो स्टेशन दिसते का? हे मेट्रो स्टेशन आहे. इकडनं गाड्या वगैरे आहे सगळ्या ह्या रस्त्याने जातात. बाकी हा कॉलेजचा एंट्रन्स आहे आणि इथं आपली गाडी आहे. हे बघा, इथं गाडी ठेवलेली आहे मी. सध्या आम्हाला पार्किंग मध्ये बाहेरच ठेवलंय, पार्किंगला बाहेरच जागा दिल्या, त्याच्यामुळं सगळे पोरं वगैरे गाड्या इकडे ह्या सगळ्या ह्या साईडला लावतात गाड्या. आज जरा गर्दी कमी आहे, बाहेर गाड्या वगैरे नाहीत आणि असं वाटतं पूर्ण कॉलेजमध्ये मी एकटाच आहे, कोणी पोरच नाही आहेत आज. म्हणजे आज जास्त कोणी आलेले नाही, सुट्ट्या झाल्या, एक्झाम आता संपली ना आमची सेशनल, तर 2 दिवस पोरं कमी येतात. बाकी ज्युनियर वगैरे आहेत आमचे, आम्ही सिनियर आहेत, आम्ही लास्ट इयर वाले आहेत ना, त्याच्यामुळे. बाकी दुसरं डिपार्टमेंट आमच्या कॉलेजला पण आहे, दुसरं डिपार्टमेंट लॉचं आहे आणि नर्सिंग डिपार्टमेंट पण आहे आमच्या कॉलेजला. तर ते त्या साईडला, ह्या साईडला फार्मसी आहे, तिकडनं नर्सिंग आणि लॉ वाले पण आहे, असं आहे कॉलेजला. तो काहीतरी बघा गाडीवर पोरं बघा किती बसवले. पॅन्डी थोडा कॅमेरा लेट चालू झाला, थांबा दाखवतो तुम्हाला. तो बघा, हा बघा, बघा गाडीवर किती पोरं बसले बघा, 4 का 5 पोरं बसवलेत गाडीवर. आज पहिल्यांदा म्हणजे 5-5:30 वाजलेत आणि मी कॉलेजला आहे आणि माझ्यासोबत 4-5 पोरं दुसरे पण आहेत. तर आज पहिल्यांदा कॉलेजला आहे ह्या टाईमला आणि पूर्ण अंधार झाला आहे आणि असं वाटतंय सगळं बंद आहे आणि आम्हीच राहिले. आता फटाफट निघतो, पूर्ण अंधार झाला असं वाटतं, अंधार पडला आणि पावसाचं पण वातावरण झालं, तर फटाफट निघूया आपण. सो चलो गाईज, निघूया आपण आता. आणि एक मित्र येतोय, त्याला घेऊन जायचं आहे आणि हात दाखवतो आणि बघा हात पेपर लिहून लिहून हाताची कंडिशन बघा, एवढ्या डेडिकेशनने पेपर लिहिलेला आहे आम्ही. आणि एक मित्र येतोय, त्याला घेऊन जायचं आहे खन्ना कॉलनीपर्यंत. सो उसकी अभी वाट बघूया त्याची. आला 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 आला.
आला हा बघा, हा बघा अमर लोखंडे, ह्याला आता आपण सोबत घेऊन जाऊया. तर गाईज फायनली 6 वाजलेले आहेत आणि आता मी जातो मेडिकल वरती. 6 वाजलेत आणि पटापट गेलो आणि फ्रेश झालो, त्याच्यामुळे मला काय ब्लॉग वगैरे तिथे शूट करता नाही आला. मी घाई घाईमध्ये होतो आणि सध्या हेल्मेट पण नाही घातलं, हेल्मेट मागे लावलंय बघा. तर आता मेडिकल वरती जाऊ आणि मग तसं मी नॉर्मली 6 वाजता नाही लवकर जातो, पण आज पेपर असल्यामुळे मी आज हाफ डे घेतला आणि आता मी 6 वाजता मेडिकलला जातोय. आता मेडिकलला जाऊ आणि मग तिथे जे असेल ते काम आणि संध्याकाळी मग रिटर्न 12 वाजता. आणि मला वाटतं इकडचा आज बाजार आहे, ते बघा इकडे बाजारात बरेच जण एकदम दुकानं बिकानं लागलेत. आपल्यासारखा इकडे पण बाजार भरतो बसा, म्हणजे आपल्याकडे आठवडे बाजार असतो ना, तर इकडे एवढा मोठा मुंबई आहे, म्हणजे एवढा मोठा सिटी सारखाच आहे, तरी पण इकडे पण बाजार भरतोय बघा. सगळीकडे फ्रुट्सवाले वगैरे आणि तिकडे आतमध्ये अजून आहे बाजार. फायनली मेडिकलला पोहोचले, बघू शकता मागे. आणि आता थोडा वेळ आराम करेल, म्हणजे सकाळपासून धावपळच आहे. कॉलेजला गेलो तिकडं पण, तिकडनं आलो परत हॉस्टेलला जवळ पण थांबलो नाही. ते कसं थोडा वेळ बसण्यात आणि तिकडे कॉलेजला वगैरे बसण्यात फरक असतो. थोडा आराम इथे येऊन थोडासा आराम भेटतो, म्हणजे चांगलं प्रॉपर बसल्यावर. तर आता थोडा वेळ बसतो आणि मग काम चालू करतो थोड्या वेळानेच. पोसा येला ओळखा यो कोण आहे, टावेल खाल कर वाय छोट टावेल घेणं.
अरे काय नवीन आहे डिमांड.
यो दाभाडीचा गँगस्टार अरुण भाई. तर मित्रांनो आता मी आलोय सेकंड हॉस्टेलला. तर आता मी सेकंड हॉस्टेलला आलोय कशासाठी, तर यो एक मोठासा लॅपटॉप न्यायचा आहे मला गेम. तर यो प्रशांत लॅपटॉप आहे, प्रोजेक्टचं काम आहे. जसं मी आज सकाळी गेलेलो कॉलेजला तर तिथं काम नाही झाला, तर आपल्याकडे लॅपटॉप नाही, लॅपटॉपचे पैसे मोबाईल घेतला. तर आता लॅपटॉपसाठी दुसरीकडे जायला लागत आहे. होय अरुण पळत, अरुण पळत, झूम करतोय ना. अरुण जहा सापडतो मला तहा मी त्याला ब्लॉग मध्ये त्याची इज्जत अशी काढतो, तर बिचारा पळाला आता. आणि हे माझा मित्र आहे हॉस्टेलचा, तो विक्रम आहे. पहिल्यांदा माझ्या ब्लॉग मध्ये पाहत असतो तुम्ही. तर इकडे जवळ आहे विक्रम आहे, हाय का दुरून दिसायचा नाही एखादा.
हाय.
यो विक्रम आहे, यो अभय आहे, दाभाडीचा रे, दाभाडीचा अभय. प्रशांतला तर तुम्ही कोणतरी पाहिलं समाज नाही पाहिलं तर यो प्रशांत आमच्याकडला गाववाला आहे. आणि अरुण पळाला, बाकीच्या तिकडे अजून झोपेला आहेत, पण ते कसं अर्धनग्न अवस्थेत आहेत तर ते दाखवायला वाटत नाही मला. पण बाकीचे आहेत तिकडं. तर या सेकंड हॉस्टेल आहे, सेकंड हॉस्टेलच्या रूम पहा कशा काय, या पहा रे या रूम सेकंड हॉस्टेलच्या.
टावेल नको दाखवस.
अंडरपॅन्ट दिसल्या तरी काय टेन्शन आहे, तुम्हाला थोडं माहित आहे कोणते अंडरपॅन्ट कोणाची आहे. अंडरपॅन्ट दिसल्या तरी काय नाही, अंडरपॅन्टच्या जाहिराती मजबूत आहेत पण भाई, अलग अलग व्हरायटी ऑफ अंडरपॅन्ट. तुम्हाला अंडरपॅन्ट पाहिजे असेल ना, अलग अलग व्हरायटीचे अंडरपॅन्ट तुम्हाला हॉस्टेलमध्ये भेटतील, जेन्युअन रिव्ह्यू, बरोबर का नाही रे? तुझी अंडरपॅन्ट कोणती आहे? अरे तू तर घालतच नाही. म्हणजे अरुण आहे, अरुण हाय कर ना भाव खायला. अरुण फेमस आहे माझ्या ब्लॉग मध्ये. ते हॉस्टेल सेकंड आहे आणि आपला पहिला हॉस्टेल इकडे आहे, ते संतोष आहे. संतोष हाय कर.
हाय संतोष, अरे पुढे काय ना जरा.
हे आपलं आखेत पहिला फंटारी आहे. म्हणजे मी जेव्हा स्टार्टिंगला ऍडमिशन नाही होता ना स्टार्टिंगला, तर हे माझे मित्र आहेत.
हे माझे मित्र आहेत. सुरुवातीला आम्ही या रूममध्ये होतो, आता इकडे आहेत. माझा तिकडे नंबर लागला तर मी ते हॉस्टेलला. तर या हॉस्टेलचा एक दिवस मी व्हिडिओ बनवणार होतो तसा तुमच्यासाठी, त्याच्यासाठी मला कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा बनवायचा का नाही ते, बरोबर का नाही अरुण?
जुन्या आठवणी आठवल्या का नाही?
जुन्या आठवणी आठवल्या तर जास्त आठवण करून. तर आपले लॅपटॉप न्यायचे आहे, पण लॅपटॉप आखा एकदम बेस्ट आहे. लॅपटॉपमध्ये काही खराबी नाही, आपल्याला पाहिजे तसा.
Control window O.
Control window on, तर एक बटन दाबायला आपल्याला तीन बटन दाबायला लागायचे आहे आता. बाकी थोडं बाकी लॅपटॉपमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, पण एक बटन जरा लागत नाही आहे, ते ह्यानी जरा त्यावर जास्त प्रेशर काय काय दिला आहे, तर जरा मेहनतीचं काम आहे, पण होऊन जाल. फक्त यो या बटन जे आहे ना ते जरा लागत नाही, पण लॅपटॉप मस्त आहे.
काम होऊन झालं सांग ना.
कसं काय डेल कंपनीचे आहे ना, त्याच्यामुळं डेल कंपनीचे लॅपटॉप चांगलेच राहतात. यो बटाऱ्या पाहतो, यो पाहतोस
नाही पाहायला.
आला भाई. ही काय कंट्रोल विंडो?
हो. कसं?
तर जर आय नाही लागलं तर आपल्यासाठी हे जुगाड आहे, आपले डायरेक्ट आतमध्ये कीबोर्ड बनवून घेऊ, तर बाकी टेन्शन नाही. आखा बेस आहे. आता ज्याला मला काम करायचं आहे, आता तुम्हाला डायरेक्ट तिकडच्या हॉस्टेलला जायला भेटतो. फायनली रूममध्ये पोहोचलोय मी आणि आता आजच्या दिवसाचं आपलं शेड्यूल संपणार इथं. आणि आता जेवायचं आहे. संध्याकाळच्या वाजलेला आहेत 11:30. आज थोडंसं लवकर आलो, तिकडे त्या हॉस्टेलला गेलो होतो आणि आता परत इथे आलो आहे. तर आता आपण इथेच, नेहमी आपण इथेच असतो, पण तिकडच्या हॉस्टेलला गेलेलो. रोज 12 वाजतात तसे ह्या शेड्यूलमध्ये, पण आज जरा लवकर आलो कारण OPD वगैरे नव्हते ना त्याच्यामुळं. आणि आता जेवायला बघू काय रे, मग तसा कॅमेरा फिरवीन ना, पण नाही फिरवत आता मी. जाऊ दे, संदेश मला पाहून हसवतोय, पण संदेशकडे आता कॅमेरा नाही फिरवत मी. पण जेवायला काय बनवलं आहे तुम्हाला दाखवतो. कुक संदेश काय पाहून बरं जेवायला काय बनवलं आहे. लिंबू वर ठेवलं आहे, म्हणजे मी प्रेडिक्ट करू शकतो की चिकन बिकन असेल. म्हणजे हे जेवण आहे बघा, चिकन आहे भाई. तर चिकन मस्त बनवलं आहे. आता मस्त चिकनवरती ताव मारू, मस्तपैकी जेवू आणि झोपू. म्हणजे थोडंसं प्रोजेक्टचं काम आहे, ते केल्यानंतर मग मी झोपेल. तर आता व्हिडिओला इथे समाप्त करू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ब्लॉग समाप्त करूया. टाटा, बाय बाय, जोहार.